त्यांना पण कॅमेरेवाल्याला सांगा आता.
हात एकदा धुवून घ्यायचे, हातावर पाणी सोडा, हात पुसून घ्या. यजमानस्य कुलस्वामिने कुलाध्य प्रीत्यर्थं पूगफल तांबूल प्रदानादि सकलं कर्म करिष्ये. सर्वप्रथम हातामध्ये अक्षता घ्यायचे. आपल्या समोर पार्वती एक नारळ मांडलेला आहे, त्याची शेंडी तुमच्याकडे गेलेली आहे, तो गणपती म्हणून मांडलेला आहे. त्या नारळावरती अक्षता घाला. श्री वरदमूर्तये सिद्धिविनायक महागणपतये नमः. तदनंतर आता ज्या ठिकाणी चमचा आहे त्या ठिकाणी आमच्या नेहमीच्या पारंपरिक भाषेमध्ये मी पळी असं संबोधणार आहे. जे स्टीलचा पेला आहे तिथे मी पंचपात्र असं संबोधणार आहे, त्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. पळी म्हटल्यानंतर चमचाच हातात घ्यायचंय असं गृहीत धरून ते कार्य करायचंय. पळीभर पाणी हातामध्ये घ्यायचं आणि आपल्या उजव्या हाताला एक विडा आणि एक नारळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती आपल्या कुलदेवतेचं नाव घेऊन पाणी घालायचंय. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका जगदंबा कुलस्वामिनी कुलाराध्य देवतेभ्यो नमः. एतत् कार्यारंभे भोगफलतांबूलं समर्पयामि. सुवर्ण पुष्पार्थे व्यवहारिक महादक्षिणां समर्पयामि. तदनंतर सर्वांनी हात जोडायचे. मुख्य यजमान बाकीच्या देवतेंना नारळ विडा ठेवत आहेत. अत्र मुंबा मूल ग्रामसिद्ध देवतेभ्यो नमः. एतत् कार्यारंभे भोगफलतांबूलं समर्पयामि. सुवर्ण पुष्पार्थे व्यवहारिक महादक्षिणां समर्पयामि. अत्र मुंबा प्रसन्न मुंबादेवी महालक्ष्मी सिद्धिविनायक वाळकेश्वर बाबुलनाथादि पंचायतन देवतेभ्यो नमः. एतत् कार्यारंभे भोगफलतांबूलं सुवर्ण पुष्पार्थे व्यवहारिक महादक्षिणां समर्पयामि. अस्मिन् नगरायां श्री ग्रामदेवता संतोषी माता परिवार देवतेभ्यो नमः. एतत् कार्यारंभे भोगफलतांबूलं सुवर्ण पुष्पार्थे व्यवहारिक महादक्षिणां समर्पयामि. अस्मिन् नगरायां श्री उत्सवाधि रामपंचायतन सच्चिदानंद सद्गुरु साईनाथादि देवतेभ्यो नमः. एतत् कार्यारंभे पूगफलतांबूलं सुवर्ण पुष्पार्थे व्यवहारिक महादक्षिणां समर्पयामि. सगळ्या वहिनींनी हळदी कुंकू व्हायचे. जे एकटे यजमान बसलेले आहेत त्यांनी सुद्धा नारळावरती आपल्या कुलदेवतेच्या नावाने हळदी कुंकू व्हायचे. यजमानस्य कुलस्वामिनी कुलार्ध देवतेभ्यो नमः. सौभाग्यलंकारणार्थे हरिद्रां कुंकुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. सर्व अलंकारार्थे अक्षदां समर्पयामि. एक फूल ठेवायचे नारळावरती. सर्वांनी हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत. यजमान पत्नीने हळदी कुंकू वाहून झाला की हात पुसायचा आणि यजमानांना फक्त हात लावायचा. बाकीचे उपचार जे आहेत ते यजमानाने प्रत्यक्ष करायचे आहेत. आता दोघांनी म्हणजे सगळ्यांनी हातामध्ये अक्षता घ्या. आपल्या कुलदेवतेची प्रार्थना करा. आपल्या कुलदेवतेला सांगणं करा की सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ उत्सव मंडळ वडाळा यांच्या वतीने आज रामनवमी या मुख्य उत्सवाच्या निमित्ताने आज सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ मंदिराच्या या प्रांगणामध्ये दत्तयागादी सेवा दत्त महाराजांच्या प्रीतीकरता या ठिकाणी आम्ही करत आहोत.
ह्या कार्याचा प्रारंभ करण्यापूर्वी तू आमची कुलदेवता, ग्रामदेवता, इष्टादिदेवता, स्थलाधिदेवता, क्षेत्राधिपती देवता आहात. तुम्हाला कार्याच्या आरंभी या ठिकाणी पानाचा विडा, श्रीफळ ठेवलेला आहे, तो मान्य करून घ्या आणि आमचं हे कार्य निर्विघ्न परिपूर्ण करून द्या अशी प्रार्थना करायची आणि सर्वांनी आपल्या त्या नारळावरती अक्षता वाहून नमस्कार करायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी
दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते.
एक पळी तामणामध्ये पाणी सोडायचे. अनेन यजमानस्य कुलस्वामिने कुलाराध्य पूग फलप्रदानेन तत्तत् देवता प्रीयन्तान्न मम. त्यातला गुरुजी एक विडा नारळ उचलून बाबांच्या मंदिरामध्ये पाठवा त्यांना. मंडळाचे मुख्य कार्यकर्ते आहेत, त्यांनी यजमानाबरोबर चालायचे आहे. साईबाबांना विडा नारळ ठेवून कार्य संपन्न करा अशी विनंती करायची आहे महाराजांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अभीप्सितार्थ सिद्ध्यर्थं पूजितो यस्सुरासुरैः सर्व विघ्नहर तस्मै गणाधिपतये नमः.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः.
विश्वं यशं महाविश्वं प्रभविश्वं महेश्वरम् अनेकरूपदैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम्.
आदित्यस्य नमस्कारान् ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यं नोपजायते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्.
एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि.
काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलं पद्मकरेण शङ्खं चक्रं
गदाभूषणभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे
रघुनाथाय नाथाय सीता पतये नमः.
राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. सद्गुरू भाऊ महाराज तुमच्या उजव्या हाताला एका कोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी स्टेज त्या ठिकाणी मांडलेला आहे आणि ठिकाणी तुम्हाला सद्गुरू भाऊ महाराजांचा फोटो तुम्हाला दिसेल. हे सद्गुरू भाऊ महाराज यांची समाधी जी आहे ती वाशिंद ग्रामी दहागाव या ठिकाणी आहे. सद्गुरू भालचंद्र महाराज सेवा संघ, सद्गुरू भालचंद्र महाराज सेवाश्रम, त्याप्रमाणे अन्य काही ज्या संस्था आहेत ह्या संस्थेचे सद्गुरू म्हणून त्या ठिकाणी ते प्रचलित असं त्यांचं कार्य आहे. सद्गुरूंचं कार्य फार मोठं आहे, गुरूंचं कार्य पटकन सांगता येत नाही.
ऋषीचं मूळ आणि नदीचं मूळ आणि ऋषीचं कूळ कोणी शोधू शकत नाही म्हणतात, त्यातलं हे शास्त्र आहे. पण सद्गुरू भाऊ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने सर्वजणांचं जे भाऊ महाराजांचे शिष्य आहेत त्यांचं कल्याण झालेलं आहे. अडीअडचणीमध्ये जे कोणी सापडलेले असतात त्यांना मार्ग मिळालेला आहे. कुसंगतीमध्ये जे काही मंडळी होती त्यांना सुसंगत त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. सर्वप्रथम मठ गाणगापूर स्थानी झालेला आहे. नंतर नरसोबाच्या वाडीला वेदभवन आहे, त्याच्यासमोर भानुदास प्रतिष्ठान नावाचा दुसरा मठ झालेला आहे. आणि त्याच्यानंतर दहागाव गावी त्या ठिकाणी अजून एक मठ झाला आणि सद्गुरूंनी शेवटची विश्रांती दहागाव या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे. या सद्गुरूंच्या कृपा आशीर्वादाचा आजचा हा जो दत्तयागाचा सोहळा आहे तो या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. दत्तयागाची मूळ भूमिका जी आहे ती यज्ञाची, ही सर्वप्रथम या शिष्यवर्गामध्ये सद्गुरू भाऊ महाराजांनी सुरुवात केलेली आहे. बरेच ठिकाणी दत्तयाग होत असतात, कार्य चालू असतं. वाशींच्या मठामध्ये पौष शुद्ध द्वितीया म्हणजे दत्तगुरूंचा जो तिसरा अवतार म्हटला जातो नरसिंह सरस्वती महाराज, मूळ दत्तगुरू श्रीपाद श्री वल्लभ महाराज, त्याच्यानंतर नरसिंह सरस्वती महाराज, त्याच्यानंतर अक्कलकोट निवासी सद्गुरू स्वामी समर्थ महाराज. तर पौष शुद्ध द्वितीयेला या ठिकाणी नरसिंह सरस्वती महाराजांचा त्या ठिकाणी प्रगट दिन त्या ठिकाणी साजरा या ठिकाणी होत असतो. त्या निमित्ताने दहा गावच्या ठिकाणी हा दत्तयाग संपन्न होतो. मध्ये लालबाग काळा चौकी या ठिकाणी सुद्धा त्यांच्या काही विशेष वर्धापन दिनाच्या निमित्ताने तो दत्तयाग या ठिकाणी संपन्न केलेला होता. त्याच अनुषंगाने आज या मंडळाने अत्यंत मनावरती हे कार्य घेऊन या दत्तयागाचं नियोजन केलेलं आहे. दत्तयाग करणं किंवा एक मोठा यज्ञ करणं हे सहज शक्य काही सोपी गोष्ट नाही आहे. खूप त्याला मनुष्यबळ लागतो, खूप त्याला विचार लागतात, बराचसा संकल्प लागतो आणि त्याच्यानंतर हे कार्य तडीस जातं आणि त्यासाठीच हे कार्य पूर्ण व्हावं ह्यासाठी सद्गुरूंची आपल्याला गरज लागते. दत्तगुरूंच्या मूळ अवतारानंतर जे जे काही अंश अवतार या ठिकाणी झालेले आहेत त्यापैकी गजानन महाराज आहेत, सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज आहेत, धनकवडीचे शंकर महाराज आहेत, सद्गुरू माणिक प्रभू महाराज आहेत आणि अनेक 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 अवलिया या ठिकाणी दत्तगुरू या ठिकाणी निर्माण करत असतात. त्याचपैकी एक अवलिया म्हणजे आमचे सद्गुरू भाऊ महाराज. ह्या सद्गुरू भाऊ महाराजांचाच मी शिष्य आहे. त्यांचं पौरोहित्याचं जे काही कार्य असतं मंडळाचं, संस्थेचं, मग सद्गुरू भाऊ महाराज आमच्याकडनं ते करून घेत असतात आणि हे कार्य संपन्न करण्यासाठी जी शक्ती, जे प्रेरणा लागते ते सद्गुरू त्या ठिकाणी स्वतः देत असतात. कारण हे कार्य फार कठीण कार्य आहे, हे फार शक्य नाही आहे, फार दुर्मिळ असा यज्ञ आहे, फार कमी प्रमाणामध्ये हा होत असतो. बाकीचे यज्ञ होत असतात पण दत्तयाग फार कमी होतो, कारण ते करण्याचं धाडस आणि ते करण्याच्या बरोबरीने त्याचे जे काही इतर जे काही भाग आहेत ते सुद्धा सोसवण्याची ताकद सद्गुरू देत असतात, कारण ते आपल्या पाठीमागे उभे असतात.
आणि ह्या सद्गुरूंच्याच कृपा आशीर्वादाने हा दत्तयाग सोहळा या ठिकाणी आपण पार पाडत आहोत. आता आपल्या मुख्य कार्यक्रमाला पण सुरुवात करायची आहे. सद्गुरूंना नारळ ठेवून झालेला आहे साईबाबांना. आता कार्याचा या ठिकाणी प्रारंभ करतो आहे. सर्वांनी हातामध्ये अक्षता घ्यायच्या आणि गणपतीपासून सर्व देवांचं मनामध्ये चिंतन स्मरण करायचं आहे. श्री वरदमूर्तये सिद्धिविनायक महागणपतये नमः. इष्टदेवतेभ्यो नमः. कुलदेवतेभ्यो नमः. ग्रामदेवतेभ्यो नमः. स्थानदेवतेभ्यो नमः. आदित्यादि नवग्रह देवतेभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत् कर्म प्रधान श्री दत्तात्रयाद्वैत देवतेभ्यो नमो नमः. प्रारंभकाला निर्विघ्नमस्तु भवन्तो प्रबन्धो. प्रारंभकालाः समुखशगदन्तशगवलोचकर्णका लंबोदर विकटो विघ्ननाशो गणाधिपः.
निर्विघ्नमस्तु. पुरकेतो गणाध्यक्ष बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि अपजय शृणुयादवे.
विद्यारंभे वायुज प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नः न जायते.
शुक्लाम्बरधरं देवं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते.
सर्वदा सर्वकार्येषु नासदेशां मङ्गलं येषां हृदि स भगवान् मङ्गलायतनमरिः.
तदैव लग्नौ.